नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे अमरावती येथील. अमरावतीच्या फ्रेजरपुरा हद्दीत महिला पोलीस कर्मचाऱ्याचा खून झाला होता. पोलीस कर्मचाऱ्याची हत्या गृहमंत्र्याच्या हद्दीत झाल्यामुळे पोलीस प्रशासनही खडबडून जागे झाले. पोलिसांनी तात्काळ शोध सुरू केला आणि त्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. मारणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तिचा पती पोलीस कर्मचारी हाच होता. विशेष म्हणजे पोलीस कर्मचाऱ्याचा पतीही पोलीस असल्यामुळे त्याने अतिशय चाणाक्षतेने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला होता. शेवटी पोलिसांनी पोलीस अधिकाऱ्याच्या पतीला अटक केली. एवढं टोकाचं पाऊल पतीनं का उचललं हे आपण सविस्तर जाणून घेऊया. अमरावती शहरातील गुरुकृपा कॉलनीतील आशा तायडे आणि राहुल तायडे हे राहत होते. गेल्या काही वर्षापूर्वी दोघांचा प्रेमविवाह झाला होता. दोघेही पती पत्नी पोलीस कर्मचारी होते. लग्न झाल्यानंतर दोघांनी छान घर बांधलं आणि ते आनंदात राहू लागले. प्रेम प्रकरणातून लग्न झाल्यामुळं दोघांना एकमेकांचा स्वभाव माहिती झाले होते. त्यानंतर त्यांना मुलगी झाली आणि मुलगा देखील झाला. दोन अपत्य झाल्यामुळे संसार सुखाचा झाला. घर मोठं बांधल्यामुळे त्या ठिकाणी किरायेदार देखील ठेवले होते. सगळं काही सुरळीत सुरू होतं. मात्र आता त्यांच्यात दुरावा देखील यायला लागला होता. त्याला कारणही तसंच होतं. कारण पती राहुलचं प्रेम आता दुसऱ्या मुलीवर जडलं होतं. पत्नी आशा तायडे हिचा स्वभाव आता राहुलला त्रासदायक वाटू लागला होता. पती राहुलचे बाहेरच्या मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू आहे हे आशा तायडेला माहीत झाले. त्यामुळे आशाने पती राहुलला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र राहुल आपलं प्रेम प्रकरण सोडायला तयार नव्हता. आशाला वाटलं प्रेम केलं, लग्न केलं, राहुल दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडला तर आनंदाने सुरू असलेल्या संसारात विघ्न येईल. दोन मुले आहे, मुलाचं शिक्षण आहे, दोघेही पोलीस कर्मचारी आहे. राहुल असं वागला तर समाजात इज्जत राहणार नाही. मात्र राहुल ऐकायला तयार नव्हता. त्याला आशापेक्षाही दुसरी तरुणी खूप आवडू लागली होती. दोन तीन वर्षापासून तरुणीशी असलेलं प्रेम आता राहुलला वाटलं त्या तरुणीबरोबर लग्न करावं. मात्र घरात पहिली पत्नी असल्यामुळे राहुलला तिच्याशी लग्न करता येत नव्हते. याच कारणावरून पती पत्नीत वाद होऊ लागले. त्यामुळे आशाने या वादाला कंटाळून फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला पतीविरुद्ध तक्रार दाखल केली. आशा ज्या ठिकाणी ड्युटीवर होती त्याच ठिकाणी पोलीस तक्रार तिने दाखल केली. मात्र कौटुंबिक पती पत्नीचा वाद असल्यामुळे दोघांनाही समजून सांगण्यात आले. मात्र याचा काही उपयोग झाला नाही. वीस दिवसापूर्वी आशाचा अपघात झाला. त्यामुळे आशा ही सुट्टीवर घरी आराम करण्यासाठी होत्या. राहुल याने याच संधीचा फायदा घेतला. राहुल याने काही गुंड मित्रांना पत्नीला संपवण्यासाठी सुपारी दिली. त्यानुसार प्लॅन सुरू केला. त्याने आपल्या गुंड मित्रांना सर्व काही पटवून सांगितले. मुलगा शाळेत गेला आहे आणि नऊ वर्षाच्या मुलीला मी बाहेर घेऊन जात आहे. आशाही घरी एकटी आहे. त्यानंतर राहुल मुलीला घेऊन घराच्या बाहेर पडला.
त्यावेळी त्याचे दोन मित्र तोंडाला रुमाल बांधून घरात आले. आशा ही घरात एकटी होती, त्यामुळे अचानक आलेल्या तरुणांना पाहून आशा घाबरून गेली. आशा ही पोलीस कर्मचारी असताना तिच्या घरात दोन चोर आल्याचं तिनं पाहिलं. आशाने दोन तरुणावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या दोन तरुणांनी आशाला खाली पाडलं आणि तिचा गळा दाबला. त्यामध्ये आशा तायडेचा तडफडून मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर दोन तरुण घरातून बाहेर पळत असताना आशा तायडेचा मुलगा शाळेतून घरी आला. तेव्हा त्याने दोन तरुणांना घरातून बाहेर पळताना पाहिलं. त्यामुळे तो मोठमोठ्याने ओरडू लागला आणि ओरडतच दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूकडे गेला. मात्र भाडेकरू खाली येईपर्यंत तो तरुण पसार झाला. जेव्हा भाडेकरू आणि मुलगा यांनी घरात प्रवेश केला तेव्हा आशा तायडे ह्या जमिनीवर पडून मृतावस्थेत दिसून आल्या आणि काही वेळातच मुलीला बाहेर घेऊन गेलेला राहुल हा देखील घरात आला. घरात आल्यानंतर त्याने पत्नीला पाहून मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. तोपर्यंत पोलिसांनाही ही माहिती मिळाली होती. पोलीस कर्मचाऱ्याचा खून झाला म्हणून पोलीस आणि काही वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर आशाचा पी एमसाठी मृतदेह पाठवण्यात आला. पोलिसांनी राहुलला ताब्यात घेतलं, कारण घटना घडण्यापूर्वी आशाताईने पोलीस स्टेशनला पती राहुल विरुद्ध बाहेरच्या तरुणीशी अनैतिक संबंध असल्याचं सांगितलं होतं. त्यामधून दोघांमध्ये वाद होत गेले. त्यातून दोघांमध्ये काही बरे वाईट झाले तर त्यामध्ये पती राहुलच जिम्मेदार असेल अशा प्रकारची तक्रार देखील दाखल केली होती. पोलिसांनी राहुलला अटक केली आणि या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला. राहुल तायडे हा देखील राखीव पोलीस दलात कार्यरत आहे. त्यामुळे त्याने परिचयाच्या मित्राकडून त्यांना सुपारी देऊन पत्नी आशाला संपवण्याची माहिती दिली. मात्र खून करणारे दोन तरुण अद्यापही फरार आहेत. पोलीस त्यांचा तपास करत आहे. या अनैतिक संबंधामुळे त्याने आपल्या पत्नीचा खून केला आणि दोन्ही मुले आईविना पोरकी झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.